राधे राधे मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आम्हाला आहे ना जायचं होतं गावी. गावी जायचं आहे म्हटलं म्हणजे लक्ष्मीला मी सांगितलं की तू आहे ना खिचडी बनव. मग तिने घेतली खिचडी बनवायला. खिचडी होस तर झा पूर्ण झाली. त्यानंतर तिने काय केलं, पाणी घेतलं आणि पाणी घेऊन ती सरळ गेली गॅलरीमध्ये, कारण की गॅलरीमध्ये आहे ना तिचा जीव अटकलेला असतो फुलांमध्ये, झाडांमध्ये. मग काय, बाईने दोन चार बादल्या डायरेक्ट धडाधड ओतल्या फुलांना. फुलांना असं पाणी दिलं आहे ना का ते चार काय आठ दिवस जरी आम्ही गावाला परतून नाही गेले तरी बाबा झाडांची माती ओली राहणार म्हणजे राहणार, गॅरंटी सकट. काय बोलायचं आता, काय सांगता येत नाही. त्या कारणाने तिने ना तीन चार बादल्या तर अशा ओतल्या, बाबा बाबा. मी सांगत होतो झाडं बहून जातील, ती बोलते नाही बनणार, कारण की कुंड्यांना मी खालून होल मारलेले आहे, ते जाणार. मग सरळ काय लगेच गेले जेवण करायला. मग राजवीर तर घरी जाण्याच्या खुशीमध्ये आहे ना बाबा, जेवण पण नाही केलं. नुसते मस्ती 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 मस्ती, बाकी दुसरं काही नाही. आम्ही घेतलं आचार, खिचडी, गोबी आणि चपात्या. मग काय भूक लागली होती, आम्ही तर दोघांनी खाल्लं, पण राजवीरनं त्यांनी तर काहीच खाल्लं नाही. त्यांना मी बोललो स्टेशनवरती मी काहीच घेऊन देणार नाही, तर त्यांना कोण सांगणार आहे. आणि त्यांनी बनवला होता हा छोटा ॲपल मोबाईल आणि वीरचा कॅमेरा. कॅमेरा झालं नंतर बाईला सांगितलं फटकन भांडे धुवून टाक. मग काय एकशे वीसच्या चाळीसच्या स्पीडने बाईने लगेच भांडे घेतले धुवायला. सगळे भांडे धुवून झाल्यावरती मला लगेच तिने काम दिलं. काम तर काय, सासरवाडीला जायचं म्हणून तिने घरी बनवलेलं तूप दिलं. ते तूप मी एकदम पॅक केलं, कारण की तूप जर लीक झालं तर सगळे कपडे घाण होणार. त्याच्याकरता मी ती मशीन, कुठली मशीन बोलतात काय माहीत, त्या मशीनने मी ते पॅक सगळे करून घेतले. पॅक केल्यावरती बाईचा जीव होता चिक्यांमध्ये. सकाळी बाईने चिक्या बनवल्या होत्या, लगेच त्या चिक्या तिने माझ्याजवळ आणून दिल्या. तर बघा, बघू शकता तुम्ही त्या चिक्या कशा दिसत आहे, एकदम मऊ आणि छान घरी बनवलेल्या चिक्या. मग बाई गेली बेडरूममध्ये ना लगेच तयारी उरकून घेतली, कारण की गाडी होती आमची साडेनऊला लोकल. लोकलने आम्हाला जायचं होतं स्टेशनला. मग काय लगेच स्पीड फटाफट गावी जायचं आहे म्हटल्यावरती. तिच्यात मोठा एक शॉर्ट झाला, कारण की आमची बॅगची झाली चैन खराब, चैन लागेना. पंधरा वीस मिनटं त्या चैनमध्येच गेले. शेवटी मग मी काय मीच घेतली चैन व्यवस्थित करायला. झाली चैन एकदाची चैन का लागली बाबा. मग काय घेतली बॅग आणि निघालो परत गावी जाण्याच्या खुशीत. मला पण खुशी होती, कारण की पाच महिन्यानंतर आम्ही गावाला जाणार होतो. पहिल्यांदाच एवढे आम्ही खुश झालो होतो की आपल्याला बाबा गावाला जायला मिळतं आहे तीन चार दिवसासाठी. त्याच्या कारणाने बॅग जरा पॅकच भरून घेतली आणि मग बा हे आहे फिश टँक आमचं. ह्याच्यामध्ये आहेत सात आठ मच्छ्या. त्यांना लगेच बाबा बाय बाय गी बाय चारा गिरा टाकून राजवीरने त्यांनी मोबाईल घेतला होता आणि ते खेळत बसले होते मोबाईलमध्ये. मग शेवटी लक्ष्मीनेच रूम बंद केली. बंद केल्यावरती आम्ही निघाले घरी जाण्याच्या मार्गाला. मग सगळे घरातले कॉक गीक सिलेंडर बिलेंडर सगळं बघितलं. बाथरूमचा नळ बीळ काय जे असतात ना सगळे कॉक पिक ते तिने ते बंद केले तिच्या हातानेच, कारण की तिला माझ्यावरती भरोसा नाही. तर तिने ते गॅरंटी घेतली आहे का बाबा मीच बंद करणार सगळ्या लाईट लुईट सगळे देवाच्या पाया गिया पडली, दिवा गिवा बाजूला. याला बोलतात काळजी, घराची काळजी, कारण की घर तिचं आहे. ती घरात काय आहे दुसऱ्या गोष्टीचा विचारच करत नाही. ती एकदम घर व्यवस्थित व्यवस्थित ठेवते. आम्हाला घराच्या बाहेर काढल्यावरती शेवटी ती निघाली आणि तिनेच तिच्या हाताने लॉक लावला, कारण की तिला भरोसाच नाही आमच्यावरती, आम्ही काय करणार काय नाही. तर मग राजवीरने त्यांनी <laughs> मोबाईल घेतले होते सोबत आणि तो मोबाईल आम्ही घेऊन निघाले. मग काय, इथून आम्ही रिक्षा पकडली आणि स्टेशनवरती आले. स्टेशनवरती आल्यावरती राज बोलला, पप्पा थोडासा व्हिडिओ बनवा इथं पण आमचा मस्ती करताना. मग तिथं थोडासा व्हिडिओ बनवला. मग काय, ट्रेनमध्ये पण लोकल आली. लोकलमध्ये बसल्यावरती आम्ही गेले मेन स्टेशनवरती. तर ते स्टेशन कुठलं आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. ठीक आहे, तुम्ही हे स्टेशन बघू शकता. वीर तर काही ऐकतच नाही, त्याला घेऊन दिले आम्ही बिस्किट गिस्किट बिस्किट लागला तिथं खायला. मग काय, आमची ट्रेन आली रात्री साडे अकरा वाजता. मग आमच्या सीट भेटल्यावरती काय दोघांनी मस्ती केली थोडा वेळ, अर्धा एक घंटा. मग काय, हिला लागली झोप. मग हिने घेतली अंगावरती चादर आणि गेली झोपून. बाय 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 करत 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 राज हा एकदम मस्तीत आला होता, कारण की याला काही झोप लागत नाही आणि वीर तर शांत बसतच नाही. मग काय, मी पण घेतलं होतं झोपूनच. ही बनवत होती व्हिडिओ. यांच्या गप्पा गोष्टी चालल्या आणि मग रात्री लागली यांना झोप. मग रात्री ट्रेनचा व्हिडिओ न बनवता आम्ही इकडे गावाजवळच व्हिडिओ बनवला. जेव्हा सकाळी साडेपाच वाजेपर्यंत आमची ट्रेन पोचली. ट्रेन पोचल्यावरती काय, सकाळी मला पण आम्ही तिघे खुशीत झाले होते. राजवीर अजून झोपलेच होते. त्यांना मी बोललो उठा उठा उठा, तिथे काय उठायचं नाव घेत नव्हते. मग काय, झोपेतच त्यांना शूज गीज घातले आणि उचलून नेले स्टेशनच्या बाहेर. आणि मग ही हिची एंट्री बघा, बाबा बाबा एकच नंबर. काही ऐकतच नाही, फक्त मोबाईल घ्या आणि माझा व्हिडिओ बनवा, हिला एवढंच काम. मग काय तिथून निघाले. मग काय, आम्हाला येणार होते घरून बाबा याय घ घ्यायला. तर राज बोलत होता बाबा कधी येणार, बाबा कधी येणार, बाबा कधी येणार. मग त्या मम्मी बोलत होती चला ठीक आहे, थोडासा व्हिडिओ इथं पण बनवूया, ट्रेन जावंच तर लोक. हिला बोलत ट्रेनला थोडा अजून वेळ आहे, आपण घरी जा. मग तुम्ही मित्रांनो कमेंट करून सांगा हे कुठलं स्टेशन आहे. तुम्ही जर का हे स्टेशन बघितलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा कुठलं स्टेशन आहे. स्टेशनचा तुम्हाला व्ह्यू दावतो, तर तुम्ही जरा थोडंसं बघून घ्या. दिसतंय तुम्हाला स्टेशनचा व्ह्यू.
तर मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा हे कुठलं स्टेशन आहे. ते बाजूला तुम्हाला इंजिन बघायला भेटत असेल. हे फार जुनं इंजिन आहे. काय मला माहीत नाही किती जुनं आहे, पण लय फार जुनं आहे. कारण की हे इंजिन बघून बघून मी सुद्धा मोठा झालो आहे आणि राज यांच्यासारखी मस्ती मी पण करायचो. पण आता भरपूर अशी सुधारणा झाली आहे. तर हे जरा थोडं कलर गिलर मारून जरा स्वच्छ केलं आहे. मग काय, बाबांची झाली एंट्री. बाबाची एंट्री झाल्यावर यांचे दोघांचे भांडण, बाबा कोणाला आधी घेणार. दोघांनी एकदम मारामिटी चालू झाली. मग वीर काही आमचा ऐकत नव्हता, राजला बाजूलाच करत होता. मग शेवटी काय, वीरच जिंकला. कारण की वीर हा लहान आहे म्हणून बाबांनी पहिला वीरलाच घेतला. तसा लाडाचा बाबाचा राज आहे. मग राज आहे जरा शांत बसला आणि वीर बाबाजवळ गेला. मग वीरचे पप्पे येऊन मग काय, राज असा तोंडाकडे बघायला लागला का मला का नाही घेतला. मग शेवटी राजला घेतला आणि राज जरा खुश झाला. आणि शेवटी काय, राज मग बाबासोबतच गेला गाडीवरती. गाडीवरती ते निघाले आणि मग आम्ही पण म्हटलं आता गाडीवरती थोडासा व्ह्यू बनवूया, कारण की सकाळी जरा व्ह्यू जरा चांगले येतात. तर आम्ही आलो ह्या पुलावरती. तुम्ही कमेंट करून सांगा हा कुठला पूल आहे. जे आमच्या गावाकडचे लोकं असतील ते नक्कीच सांगणार का हा पूल कुठला आहे. तर मी थोडा आता बोलत नाही, तुम्ही कमेंटमध्येच सांगा हा पूल कुठला आहे, कारण की पुलाचं नाव येणारच माझ्या तोंडावरती. आणि तुम्ही ना हा सुंदर नजाराचा जरा एन्जॉय करा, कारण की हा पूल येत आहे. तुम्ही बघू शकता पूल अजून स्टार्ट नाही झाला, कारण की हिने व्हिडिओ अगोदरपासूनच चालू केला होता वाटतं. तर एवढा व्हिडिओ आता मी कट नाही करणार, जो चालतंय तर चालूच देतो. तुम्ही बघू शकता हा पूल मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की इथं पाणी नसतं आणि ह्या वेळेस पाणी आहे आणि धुकंही जाम आहे आणि थंडी एवढी वाजत होती ना का आम्ही थोडं तोंडाला टोपी गिपी रुमाल गिमाल सगळं लावून बसलो होतो. आणि गाडी एकदम स्लो हळुवारपणे चालत होती, कारण की हवा एवढी येत होती ना आणि धुकं पडलं होतं. सनसेट अजून निघतच होता आणि रोड ट्रॉफिक आता चालू होणार होती. धुकं मस्त होतं, तुम्ही बघू शकताय ह्या ब्रिजवरती. तर तुम्ही ना हे आम्हाला आहे ना कमेंट करून नक्की सांगा. ब्रिज भरपूर मोठा आहे, ठीक आहे. तो थोडा मी स्किप करतो हा ब्रिज, समजलं. हे बघा, हे बघा, हिचं तोंड पण बघून घ्या कसं दिसतंय. वा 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 वा. हिला तर काय फक्त व्ह्यू आणि एन्जॉय, बाकी दुसरं काही नाही. हिला मी सांगतोय मोबाईल आतमध्ये ठेव, मला गाडी चालवू दे. नाही नाही, हिला पूर्ण अख्खा ब्रिजच घ्यायचा आहे. मग काय, जाऊ दे, मी काय स्किप करत नाही. ब्रिज संपायला आला वाटतं, आला ब्रिज संपायतच आला. मग मी हिला बोलतच होतो. आणि काय आम्ही घरी पोचलो. मग काय सगळे हात गार झाले होते. मग आम्ही शेकोटीवरती मस्तपणे हात शेकले. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Like, comment, share.